सात खासदार निलेश लंके यांनी गड किल्ले स्वच्छता आणि सुरक्षण मोहीम सुरू केली आहे या मोहिमेअंतर्गत श्री गोंदा तालुक्यातील पेडगाव येथे असलेल्या धर्मवीर गडावर खासदार लंके यांच्यासह कार्यकर्त्यांनी स्वच्छता मोहीम पार पाडली यावेळी किल्ल्यातील स्वच्छतेसह झाडांना रंगरंगोटी देखील करण्यात आली या स्वच्छता मोहिमेमध्ये राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी देखील सहभाग घेतला आणि धर्मवीर गडावर स्वतः झाडू हातात घेऊन स्वच्छता केली शिवजयंती पासून गडकोट किल्ल्यांना स्वच्छतेची मोहीम सुरू केली असून आता मोहिमेचा दुसरा टप्पा सुरू आहे संवर्धन झाल्या खासदार लंके यांनी खासदार लंके यांनी शिवप्रेमी आणि कार्यकर्ते या स्वच्छता मोहिमेत सहभागी होत असल्यास जयंत पाटील यांनी दिली प्रतिक्रिया वेगवेगळ्या भागातून हे आमचे मावळे आज या ठिकाणी आलेले या ठिकाणी आज या आजच्या दिवशी या रविवारी त्यांनी बहादूरगड म्हणजेच धर्मवीर गड या गडाच्या संवर्धनासाठी स्वच्छतेची मोहीम हातात घेतलेली आहे आणि आज आपण बघताय शेकडो तरुण आज या मोहिमेत सहभागी आहेत खासदारांनी देखील सगळी झाडं स्वतः रंगवून काढलेली आहेत स्वतः खुर्प घेऊन भिंतीवर उगवलेली झाडं तोडण्याचं काम देखील ते स्वतः करतायत अनेकांनी त्यात सहभाग दाखवलाय पण त्यांनी पुढाकार घेतला या धर्मवीर गडाचं सगळ्यात महत्व हे आहे हा जवळपास एकशे दहा एकरात पसरलेला किल्ला आहे सगळी तटबंदी जवळपास आजही काही प्रमाणात शाबूत आहे पण मुख्य किल्ला कोसळलेला आहे पण याच ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरवर पकडल्या संगम संगमेश्वर मध्ये पकडल्यानंतर इथं आणण्यात आलं आणि औरंगजेबाने देखील इथं मुक्काम आपला हलवला इथं आला आणि औरंगजेबाची आणि छत्रपती संभाजी महाराजांची दुसरी भेट ही या ठिकाणी झाली पहिली भेट आग्र्याला झालेली त्यानंतर ही दुसरी भेट झाली आणि या ठिकाणी औरंगजेबाने त्याला त्या छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने काही अटी घातल्या किंवा काही प्रश्न विचारले त्या प्रश्नाला उत्तर न देण्याचा बाणेदारपणा छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवला फार मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचा अनन्वित छळ याच किल्ल्यावर झाला तो कवी कलशांच्या समोर झाला कवी कलशांचाही झाला छळ पण छत्रपती संभाजी महाराजांचा प्रचंड छळ औरंगजेबाच्या समोर झाला आणि औरंगजेबाच्या या क्रूर वागणुकीत छत्रपती संभाजी महाराजांनी ठामपणाने स्वतःच्या प्राणाचं बलिदान दिलं पण मराठी राज्याची मान खाली झुकून दिली नाही हे या धर्मवीर गडाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे आणि म्हणून हा धर्मवीर गड आज त्यांनी कडकोट किल्ल्याच्या संवर्धनासाठी निवडला पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्यांनी मला निमंत्रण दिलं मी त्यांचे आभार मानतो की या मोहिमेत अनेक जण सहभागी झालेत त्यांनी निमंत्रण देऊन आज या ठिकाणी मला उपस्थित राहण्याची संधी दिली